नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
Number पे आदित्य खान पहला, असलाम दो नंबर पे.
प्रतिक्रिया तुमची अत्यंत सुंदर पद्धतीनं तुम्ही हे आज कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. परभणीतूनच नाही तर परभणीच्या बाहेर इतरही जिल्ह्यातून, मराठवाड्याभरातून स्पर्धकांनी सहभाग नोंदवलाय. काय प्रतिक्रिया तुमची?
सर्वप्रथम अलिबाग कुस्ती केंद्र निमित्त आम्ही हा हे आमचं पहिलं वर्ष अ, रेवालच्या घोड्याची जी स्पर्धा हे आमचं पहिलं वर्ष आणि चांगल्या प्रकारे ही स्पर्धा पार पडली आणि सगळे घोडसवार आणि जितने अ, जितके इथं सहभाग झाले घोडेवाले अ, परभणी डिस्ट्रिक्ट नांदेडहून आलेले, बाहेर गावचे पण आपल्या खेड्यापाड्यातून इथं घोडे आलेले इथं तीस पस्तीस घोडे जे आले त्यांनी सहभाग घेतला आणि चांगल्या प्रकारे त्यांनी इथं आपलं प्रदर्शन आणि आपली घोडसवारी दाखवली. आणि पुढे चालून बी मी हे सांगतो की पुढच्या वर्षी पण आम्ही हे वर्ष आम्हाला आनंद झाला आणि आमची जी स्पर्धा जी चांगली पार पडली तर आम्हाला हे सगळ्यांना आमच्या टीमला आनंद झाला आणि त्यामुळे आम्ही पुढच्या वर्षी बी घेऊ.
बक्षिसाचं
आणि आम्ही पहिलं प्राईज ठेवलं होतं एकवीस हजार आणि एक ट्रॉफी आणि सेकंड प्राईज आम्ही ठेवलं होतं पंधरा हजार एक ट्रॉफी आणि थर्ड प्राईज एक ट्रॉफी आणि सात हजार रुपये आम्ही अ, पारितोषिक ठेवला होता.
हा.
आणि ज्या ज्या अ, घोड्यानं फर्स्ट सेकंड थर्ड मारला त्यांना आमच्यातर्फे शुभेच्छा आहे. आणि पुढच्या वर्षी बी जे घोडे काय आले नाही, काय थोडेफार ज्या घोडे सवारांनी घोडे मालकांनी जे काही चुका केली त्यांना मी सांगू इच्छितो की पुढच्या वर्षी आम्ही याच्यापेक्षा चांगल्या प्रमाणे आम्ही घोडीची रेवालची आणि स्पर्धा घेऊ आणि त्यांनी चांगली तयारी करून आपली यावा ही आमची विनंती आहे.
तरुण पिढीला काय आवाहन करणार? आजची तरुण पिढी आहे व्यसनाधीन झालेली आहे, मोबाईलचं व्यसन असेल, दारूचं व्यसन असेल,
हा, सोशल मीडियाचा जमाना आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, काय लुडो, पबजी ह्या अ, जे आहे तर हे अ, लहान मुलं पण याच्याहून खराब होतात. जागरण, अ, हा शारीरिक व्यायाम करायला पाहिजे.
शारीरिक व्यायाम जो आहे ते करत नाहीत सध्या.
आणि स्पर्धा काही हो, घोड्याची असो, कुस्ती, खो खो, कबड्डी, रनिंग हो, फुटबॉल हो, सगळ्या मी भारतवासियांना हे सगळे पालकांना नम्र विनंती सांगतो की आपल्या मुलाबाळांना मोबाईल काय व्यसन ह्या अ, गोष्टीहून लांब ठेवून काहीतरी स्पोर्ट्समध्ये किंवा अशा काही घोड्याची स्पर्धा आणि आपल्या भारतातले हे जे अ, आपले जे भारतातले खेळ आहे, घोडसवारी आहे, रनिंग आहे, खो खो आहे, मैदानी खेळ आहे, कबड्डी आहे, खो खो आहे, यामध्ये जास्त लक्ष करावा हे सगळ्यांना आव्हान करतो मी.
मैदानी खेळ. हम्म, हम्म. आवाहन करा.
आणि चांगल्या आणि ए आर इस्टेट फॉर्म यांना पण मी शुभेच्छा देतो की त्यांचा अल सकाब अजलान आणि थर्ड नंबर ते आमचे अ, अदनान यांनी थर्ड प्राईज मारलं आहे अदनाननं आणि चांगल्या प्रकारे त्यांना इथं आपले घोडे अ, आणले आणि चांगल्या प्रकारे त्यांनी आपल्या घोड्याची जी रेवाल चाल आहे, जशी रेवाल चाल चलावा तशी हा ए आर इस्टेट फॉर्म आणि अदनाननी तशी रेवाल चाल ओरिजिनल कशी असते ते आज आम्हाला बघायला भेटलेलं आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यांनी चांगल्या प्रमाणे इथं आपले घोडे आणून अ, चांगले इथं आम्हाला प्रदर्शन दाखविलं आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा आमच्यातर्फे, अलिबाग कुस्ती केंद्रातर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही पुढच्या वर्षी पण याच्यापेक्षा चांगली स्पर्धा घेऊ.
मोठ्या प्रमाणात.
आणि ज्या टीमनं आम्हाला इथं सहकार्य केलं, आमचे परम मित्र, आमचे बेस्ट फ्रेंड, आमचे बंधू मुशू खान साहेब, मुसाभाई, आमचे अझरभाई आणि आमेर सर, जे काही इथं नाही आहे सध्या, काही काम असल्यामुळे गेलेत.
हम्म, हम्म.
आणि यांनी पण मला खूप सहकार्य केलं. आणि माझे जे पैलवान मल्ल आहे अलिबाग कुस्ती केंद्राचे पैलवान, त्यांनी पण इथं आम अ, क- स्पर्धा काही अ, माहीत नसताना इथं स्वतः त्यांनी आमच्या इथं स्पर्धांची हा यशस्वी करण्यासाठी खूप मेहनत केली आणि सगळ्यांना मी माझ्यातर्फे शुभेच्छा
यशस्वी कार्य करण्याचा प्रयत्न केला.
आज हमारे भाई जुनैद खान साहब पहलवान, उनके अलीबाग कुश्ती केंद्र की जानिब से स्टेडियम में, ग्राउंड में अ, रेवाल चाल घोड़ों की स्पर्धा का आयोजन किया गया था, जो कि माशाल्लाह बहुत कामयाब रहा.
देतो.
बहुत तीस से पैंतीस घोड़ों ने परभनी और परभनी ज़िले और बाहर के भी, बाहर गांव से भी घोड़ों ने आए, उसमें पार्टिसिपेट किए, हिस्सा लिए और बहुत कामयाब रहा.
बाहर गांव से भी लोग आए.
मैं मुबारकबाद दूंगा जुनैद खान साहब को, उनकी पूरी अलीबाग कुश्ती केंद्र की टीम को और ऐसी उम्मीद करूंगा कि हमेशा आगे चलते आगे चल के भी इंशाल्लाह इसी तरह के बेहतरीन और अच्छे काम नौजवानों के लिए, जो कि एक अच्छा शौक नौजवानों में पैदा हो, जिस तरह के कि उन्होंने कुश्ती केंद्र चलाते परभनी का.
हम्म. हो. हम्म.
इसका अभी थोड़े दिन अभी हजरत तुराबुल हक साहब के उर्स के मौके पर भी बहुत बड़ी तारीखी कुश्ती का आयोजन करे थे, जिसमें पूरे इंडिया के पहलवानों ने हिस्सा लिए थे और इनके यहाँ के अपने नौजवान है, जो हमारे छोटे भाई, जो बच्चे हमारे जो खेल रहे कुश्ती, बहुत अच्छी खेल रहे, तो उनको मुबारकबाद दूंगा और ऐसे उम्मीद
हो हो आयोजन किया था.
युवा पीढ़ी को क्या आह्वान करना चाहिए?
युवा पीढ़ी को मैं यही आह्वान करना चाहूँगा कि जो जुनैद खान साहब ने जो पहल करे परभनी में है, लेकिन जुनैद खान साहब ने अभी जो बहुत बेहतरीन एक जो अखाड़ा अखाड़े की शुरू किया, अखाड़े की बुनियाद डाली और नौजवानों ने जुड़ना चाहिए कुश्ती की तरफ, जिस तरह से कि बहुत सारे कुश्ती जो है बहुत अच्छा स्पोर्ट्स है, सेहत के वास्ते भी बहुत अच्छा है और उसमें आगे चल के मौके भी बहुत है.
शुरू किए. हाँ. हम्म हम्म. सेहत के वास्ते अच्छा है. हम्म हम्म.
तो लोगों ने जुड़ना चाहिए, अलीबाग कुश्ती केंद्र पे भी आना चाहिए. नौजवान अब जो भी लोग हैं, उन्होंने अपने बच्चों को ये वो ट्रेनिंग देना चाहिए. सेहत के लिए बहुत अच्छा है कि तो माशरे में जिस तरह से मोबाइल का दौर है, सोशल मीडिया का दौर है, जिस तरह से नशे आम हो गए, तो उससे भी नौजवान दूर रहेंगे, सेहतमंद रहेंगे तो सेहतमंद माशरा रहेगा।
हम्म हम्म. हम्म.
अच्छी एक हमारे देश के लिए, समाज के लिए एक बेहतरीन काम रहेगा वो। और एक बार मैं जुनैद खान साहब को और अलीबाग कुश्ती केंद्र की पूरी टीम को, मूसा भाई और जुनैद खान साहब, इनकी दोनों की मेहनत रही, ये बहुत ही बेहतरीन उन्होंने खूबसूरत नौजवानों के लिए हमेशा कर रहे और मुबारकबाद दूंगा। Thank you.